आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. राहुरी ताहराबाद रस्त्यालगत असलेल्या घोरपडवाडी घाटावरील जंगलामध्ये जिल्हा बँकेच्या सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्यांचा आज 13 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा येथील रहिवासी तथा जिल्हा बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते. याबाबत पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल केली होती. दरम्यान आज सकाळी घोरपडवाडी येथील जंगलात एक मृतदेह दिसून आला असता स्थानिक नागरिकांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटनास्थळी पंचनामा केला असता दुचाकी, आधार कार्ड मिळून आलं. यावरून चौकशी केली असता सदरचा मृतदेह भाऊसाहेब ब्राह्मणे यांचे असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर नातेवाईकांना बोलावून ओळखही पटवण्यात आली. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरीतील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत. मयत ब्राह्मणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी, सून असा परिवार आहे. INDIA NEWS R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.